आपलं अपत्य सुदृढ, निरोगी आणि बुद्धिमान व्हावं अशी प्रत्येक मातेपित्याची अपेक्षा असते. त्यामुळं गर्भावस्थेतच योग्य संस्कार झाले तर ही अपेक्षा नक्कीच पूर्ण होते. समाजाची गरज लक्षात घेऊन Channel Bच्या वतीनं तीन दिवसीय गर्भसंस्कार शिबिराला प्रारंभ झाला. आज पहिल्या दिवशी गर्भधारणा आणि आयुर्वेदिक आहार या विषयावर आयुर्वेदाचार्य डॉक्टर सिमीन बावडेकर यांचं व्याख्यान झालं. गर्भसंस्कार प्रक्रियेला वैद्यकीय ज्ञानाची जोड मिळाल्यानं निरोगी आणि सुदृढ अपत्यप्राप्तीचा मिळणारा आनंद अवर्णनीय असतो, असं त्यांनी प्रतिपादन केलं. सध्याच्या ताणतणावाच्या आणि धावपळीच्या स्पर्धेत निरोगी आणि सुदृढ अपत्यप्राप्ती व्हावी अशी प्रत्येक मात्यापित्याची इच्छा असते. त्यासाठी गर्भसंस्काराची भूमिका महत्त्वपूर्ण ठरते. समाजाची गरज ओळखून bhageerathee महिला संस्था आणि Channel Bच्या वतीनं आजपासून गर्भसंस्कार शिबिराला प्रारंभ झाला. तीन दिवस चालणाऱ्या या शिबिराचं उद्घाटन bhageerathee संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik, मुख्य संयोजक आणि संकल्पक सौ वैष्णवी mahadik, भारतीय जनता पक्षाच्या महिला प्रदेश उपाध्यक्षा सौ शौमिका mahadik यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलनानं झालं. उद्घाटनपर भाषणात सौ शौमिका mahadik यांनी गर्भसंस्कार हा सर्वात महत्त्वाचा संस्कार आहे असं मत व्यक्त केलं. पूर्वी एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये असे संस्कार केले जात होते, मात्र सध्याच्या विभक्त कुटुंब पद्धतीमुळे पुन्हा एकदा गर्भसंस्काराचं महत्त्व अधोरेखित होते. विज्ञान आणि वैद्यकीय संशोधनामुळे गर्भसंस्काराचं महत्त्व सिद्ध झालंय, म्हणून आजही गर्भसंस्कार शिबिरं आवश्यक असल्याचं लक्षात घेऊन आयोजित केलेला हा उपक्रम प्रशंसनीय असल्याचे गौरवोद्गार काढले. यावेळी bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती mahadik यांनीही तीन दिवसीय गर्भसंस्कार शिबिर भरवण्यामागचा हेतू स्पष्ट केला.
वैष्णवी mahadik यांच्या संकल्पनेतनं Channel B आयोजित गर्भसंस्कार शिबिराचा आज सुरुवात झालेली आहे. खूप छान सेशन चालू आहे. बाळावर गर्भात असल्यापासून कसे संस्कार झाले पाहिजे किंवा कशा पद्धतीने तुम्ही ते केले पाहिजे हे आदरणीय डॉक्टर बावडेकर मॅडमच्या माध्यमातून आज इथं सांगितलं गेलेलं आहे आणि खूप छान प्रतिसाद सर्व नवीन होणाऱ्या पालकांनी दिलेला आहे. ह्यासाठी अगदी मनापासून त्यांचं ह्या शिबिरात सहभागी झाल्याबद्दल आभार मानते आणि नक्कीच एक चांगलं सुदृढ बालक त्यांचं जन्माला यावं हीच परमेश्वरचरणी प्रार्थना करते.
या शिबिरातील पहिलं पुष्प आज श्री विश्वस्कंद मल्टीस्पेशालिटी आयुर्वेद हॉस्पिटल आणि संशोधन केंद्राच्या डॉक्टर सिमीन बावडेकर यांनी गुंफलं. गर्भसंस्कार आणि गर्भावस्थेतील आयुर्वेदिक आहार याबद्दलची माहिती त्यांनी व्याख्यानातून दिली.
गर्भसंस्कार प्रक्रियेला विज्ञान आणि वैद्यकीय संशोधनाची जोड मिळाल्यामुळं सुदृढ आणि निरोगी अपत्यप्राप्ती होण्यास मदत झाली आहे. गर्भसंस्कार म्हणजे एक प्रकारे मातेचीही आत्मशुद्धी प्रक्रिया असल्याचं डॉक्टर बावडेकर यांनी स्पष्ट केलं. गर्भसंस्कार आणि बीजसंस्कार यातील फरकही डॉक्टर बावडेकर यांनी अनेक उदाहरणं देत समजावून सांगितला. याचबरोबर काही महत्त्वपूर्ण टिप्सही डॉक्टर बावडेकर यांनी दिल्या. या शिबिराच्या मुख्य संयोजक सौ वैष्णवी mahadik यांनी तीन दिवसांचं हे गर्भसंस्कार शिबिर सर्वांसाठी उपयुक्त असल्याचं सांगितलं.
आज गर्भसंस्कार शिबिराचं आम्ही आयोजन केलं आहे तीन दिवसासाठी, आज, उद्या आणि परवा. आज फर्स्ट डे आहे गर्भसंस्कार शिबिराचा, तर आम्हाला चांगला प्रतिसाद भेटला आहे. फिफ्टी प्लस लोक आहेत, त्यांच्या म्हणजे प्रेग्नेंट लेडीजसोबत त्यांचे फॅमिली मेंबर्स पण आज आलेले आहेत. आणि आज आणि उद्या आम्ही हे आयुर्वेदिक वे ऑफ डाएट आणि सगळे प्रेग्नन्सी रिलेटेड इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करणार आहेत. आणि लास्ट डे आमचा हे सायंटिफिक वे सगळे प्रेग्नन्सीचे असू द्या किंवा डिलिव्हरीचे असू द्या आणि आफ्टर डिलिव्हरी जे काय काय तुम्हाला प्रिकॉशन्स घ्यायचे आहेत त्याचा आम्ही शिबिर ठेवलं आहे.
डॉक्टर सिमीन बावडेकर यांनी चित्रफितीच्या आधारे दिलेल्या एक तासाच्या व्याख्यानानंतर प्रश्नोत्तर झाली. यामध्ये उपस्थित महिलांच्या शंकांचं निरसन करण्यात आलं. हे शिबिर उपयुक्त असल्याच्या प्रतिक्रिया महिलांनी दिल्या.
आणि आता जे आमचं सेशन झालं होतं ते गर्भसंस्कारवरती सेशन होतं आणि या सेशनमध्ये आम्हाला खूप छान माहिती दिली, जेणेकरून प्रेग्नेन्सी राहिल्यापासून ते डिलिव्हरी होई झाल्यानंतर आणि डिलिव्हरी झाल्यानंतर पण आपली बाळाची काळजी आणि आपली काळजी कशी घ्यावी हे आम्हाला या फर्स्ट सेशनमध्ये पण माहिती चांगली मिळालीच. आणि सर्व बी चॅनेलचे आणि या सर्व टीमचे खूप खूप आभार की आम्हाला या कार्यक्रमामध्ये त्यांनी सहभागी करून घेतलं, त्याच्याबद्दल सर्वांचे न खूप.
मला हे सेशन खूप आवडलं. पहिला मी वैष्णवी मॅडमांचं खूप आभार मानेन, कारण जी मला माहिती नव्हती ती थोडीफार मला माहिती मिळाली आहे. आणि त्या जे काम करतात ते खूप छान आहे आणि त्यांनी असंच आणि सेशन ठेवावं अशी माझी इच्छा आहे.
मला इथं येऊन फक्त मला आधी म्हणजे कसं होतं की बेबीबरोबर बोलायचं म्हणजे कसं होतं की मोठ्या मोठ्यानं बोलावं लागतं की काय, अशा मनात खूप शंका होत्या. तर आता त्या सगळ्या सॉल्व्ह झाल्यात. म्हणजे मनातल्या मनातसुद्धा आपण बेबीबरोबर कॉन्व्हर्सेशन करू शकतो आणि किती प्रोडक्टिवली हे उपयोगाचं आहे. म्हणजे आता गर्भसंस्कार म्हणजे ऐकून होतं की असं नुसतं मंत्रोच्चार वगैरे हे, पण हे बाकीच्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे आत्तापासूनची तयारी आणि डिलिव्हरी झाल्यानंतरची तयारी काय असणार ते सर्व कळालं आणि खूप छान होता सेशन.
श्री विश्वस्कंद मल्टीस्पेशालिटी आयुर्वेद हॉस्पिटल आणि संशोधन केंद्र, doctor Patki hospital, Swasthyam hospital and wellness centre हे या गर्भसंस्कार शिबिराचे मुख्य प्रायोजक आहेत. यावेळी सौ ग्रीष्मा mahadik, क्रीना mahadik, कृष्णा mahadik, डॉक्टर मानसी पाटील, हर्षिता पटेल, योगतज्ज्ञ ऐश्वर्या कांझर, वृषाली हॉटेलच्या संचालिका भारती नायक यांच्यासह मान्यवर महिला उपस्थित होत्या.